पेणमध्ये दक्षिण रायगड व पेण विधानसभा मतदारसंघातर्फे भाजपचे नेते राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवर उमेदवारी मिळणेकामी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आणि ती कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. याचे उतराई होण्यासाठी पेणमध्ये कृतज्ञता सोहळ्यात रवींद्र चव्हाण यांचा ढोल ताशांसह पुष्पवृष्टी करीत गणेशमूर्ती भेट देऊन भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार रविशेठ पाटील, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार विनय नातू, भाजपचे जिल्हा समन्वयक सतीश धारप, कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड, गिरीश तुळपुळे, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, दिलीप तथा छोटमशेठ भोईर, महेश मोहिते, वैकुंठ पाटील तसेच पेण, पनवेल, पाली, सुधागड, अलिबाग, रोहा या तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते अशा तीन हजारापेक्षा जास्त मंडळींची कार्यक्रमास उपस्थिती होती. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बोलताना सांगितले की धैर्यशील पाटील हे तळागाळात काम करणारे विश्वासक नेतृत्व आहे. अनेक आंदोलनातील यशस्वी हुकमी चेहरा, शांत, संयमी, पक्षात सर्वांना बरोबरीने घेऊन काम करणारा नेता असल्याने राज्य व केंद्रातील समितीने त्यांची योग्य निवड आहे हे पटल्यानेच दिग्गजांना डावलून त्यांना खासदारकी दिली. भाजप दिलेला शब्द पाळतो. आपणा सर्वांवर कोकणची मोठी जबाबदारी आहे, ती आपण सर्वजण यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सज्ज रहा असे आवाहन शेवटी त्यांनी केले. प्रास्ताविक सतीश धारप यांनी केले. याशिवाय प्रशांत ठाकूर, विनय नातू, अतुल काळसेकर यांचीही भाषणे झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील यांनी केले. यावेळी नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांचा कार्यकर्त्यांनी जंगी सत्कार केला तर संपन्न झालेल्या कार्यक्रमातून भाजपने विधानसभा कॅम्पेनचे रणशिंगही फुंकले.
पाठवलंच पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने केंद्रीय नेतृत्वाचं खरं तर फार फार आभार मानतो. आपण सर्वजण ही लढाई अजून संपली नाही. खरं तर ही लढाई उजव्या आणि डाव्या विचारसरणीची असणारी लढाई आहे आणि ही लढाई ही लढाई लढत असताना या उजव्या विचारामध्ये अनेकांना सामावून घेणं हेच तर मोठं कौशल्य आहे. इथे कोणीही कोणाचा प्रतिस्पर्धी नाही, परंतु त्या प्रत्येकाला डाव्या विचाराला तुम्हाला आम्हाला सर्वांना उजव्या विचाराकडे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला तो दिवस आठवतो मी निलिमाताई, की धैर्यशीलच्या अगोदर सर्वात पहिल्यांदा जर कोणी निर्णय घेतला असेल तर तुमचा भाऊ, आज मला त्याची आठवण येते, तो मला सहजपणे म्हणायचा की धैर्यशील दादा ऐकला नाही ना तर मी आहे. आज तो आमच्यामध्ये नाही, परंतु तो दिवस मला धारम साहेब आठवत असतील की असे असंख्य कार्यकर्ते की त्या डाव्या विचारसरणीमध्ये काम करतायत, काही नाईलाजास्तव करतायत, या सर्वांना असं वाटतंय की होय, हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये या देशाला परमवैभव प्राप्त जर करायचं असेल, शेतकरी कष्टकरी यांना खऱ्या अर्थाने जर प्रकाशाच्या झोतामध्ये, विकासाच्या प्रवाहामध्ये जर आणायचं असेल तर आम्हाला सात उजव्या विचाराबरोबरच गेलं पाहिजे. धैर्यशीलजी, तुमच्या बरोबर असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी त्यांनी तुमच्यावरती विश्वास, या विचारसरणीवरती विश्वास ठेवला. माझी विनंती आहे की येणारा काळ हा फार कठीण काळ आहे. या कठीण काळामध्ये आव्हानं अनेक आहेत आणि या आव्हानाला सामोरं जाणं हे कसं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने गेलं पाहिजे, तर आमचे नेते, आमचे संस्थापक रामभाऊ म्हाळगींनी रामभाऊ म्हाळगींनी कार्यकर्त्याने कसं वागावं, कार्यकर्त्याने त्याचं जीवन कसं व्यतीत करावं या तीन वाक्यामध्ये सांगितलं. आणि ती तीन वाक्य अशी होती की कार्यकर्त्याच्या पायामध्ये भिंगरी असली पाहिजे, कार्यकर्त्याच्या डोक्यावरती बर्फ असला पाहिजे आणि त्याच्या तोंडावरती जावेवरती साखर असली पाहिजे. हे सर्व गुण धैर्यशीलजी तुमच्यामध्ये एकदम जुळतात. मला खात्री आहे आज जी संधी तुम्हाला मिळाली आहे या संधीला आपण नक्कीच उजवं ठरवाल. आज जो विश्वास देवेंद्रजी, बावनकुळेजी आणि अमितजींनी तुमच्यावरती ठेवलाय, मला खात्री आहे की या विश्वासाला आपण कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि आज आपण जे सामान्य जनतेला जे जे सांगितलं किंवा जे संबोधलं आहे त्याच्या प्रत्यक्ष कृतीला वेळ न दवडता आपण सर्वांनी मिळून कामाला सुरुवात करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा धैर्यशीलजींना आणि लाडसाहेब आपण आपला.
की पैशाच्या जोरावरती राजकारण करता येतं, राजकारण करावं लागतं, राजकारणाकरता पैसे या ठिकाणी लागतातच. परंतु केवळ पैसे या ठिकाणी तुमच्याकडे कमी असले म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कुणाला डावललं जात नाही, दिलेला शब्द पूर्ण होतो. ही मित्रांनो आपण या ठिकाणी गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून हा जो कृतज्ञतेचा दिवस आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. मित्रांनो, जगाच्या राजकारणामध्ये काही शब्दांना फार मोठं मोल आहे. एक म्हणजे उपकार करण्याला मोल आहे, एक कृतज्ञता करण्याला मोल आहे, कृतज्ञता मानण्याला मोल आहे. आणि एखाद्याने केलेली मदत ही मनापासून या ठिकाणी लक्षात घेत जर त्या शब्दाच्या आधारावर जर तुम्ही राजकारणात जर मोठे जर झाला असाल तर राजकारण तुम्ही कशा करता वापरावं आणि भविष्याच्या काळामध्ये निष्ठा कशा करता वापरावी याला सुद्धा मित्रांनो राजकारणामध्ये मोल आहे. आणि म्हणून मी तुम्हाला मंडळींना ही गोष्ट सांगेन, खिशात नेलेले पन्नास हजार रुपये त्यातले अठ्ठेचाळीस हजार रुपये मी घरी आणले आणि घरी येताना मी खासदार होतो. आज धैर्यशील पाटलाला या गोष्टीचा विचार करावा लागेल की ही खासदारकी कशा पद्धतीनं आपण लोकांकरता आणि पक्षाकरता या ठिकाणी वापरली पाहिजे. पण हे धैर्यशील पाटलाला एकट्याला लक्षात घेऊन मित्रांनो काही उपयोग नाही, हे लक्षात घ्या. हे धैर्यशील पाटलाचं एकट्याचं काम नाहीये, हे काम तुम्हा आम्हा सर्व मंडळींचं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही मंडळींनी ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की आज आजच्या घडीला जर आपल्याला ही जर खासदारकी जर दिली असेल, किती मोठी मोठी नावं होती, आपल्याला दिलेली खासदारकी किती मोठी आहे हे मला नंतर बातमी ऐकून जास्त मला या ठिकाणी कळालं, तुम्हालाही ते नंतरच या ठिकाणी कळालं असेल. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं ही गोष्ट या ठिकाणी सांगेन की आपल्याला पक्षाचे या ठिकाणी आभार मानले पाहिजेत. आपण सुद्धा आपलं घर मोडल्यानंतर ज्या मामाच्या घरी गेलो त्या मामानं सुद्धा आपल्याला आवडीनं घरामध्ये बसवलं आणि त्याच्या सातबाऱ्यावर आपल्या नावाची एंट्री तिथे करून घेतली. ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगेन की भारतीय जनता पक्षाचे आपण तर आभार मानूच, देवेंद्रजी फडणवीसांचे, माननीय बावनकुळे साहेबांचे, माननीय चव्हाण साहेबांचे, माननीय धारात साहेबांचे, रवी पाटील साहेबांचे, प्रशांत दादा, लाट साहेब, डॉक्टर साहेब या सगळ्यांचे आभार तर आपण मानूच.
आमचे मित्र महेश मोहितेजी, आमचे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.